हजारो दत्तभक्तांच्या ओंजळीतून नवे तेज भरणारा एक अद्भुत दत्त मंदिर आजही उभं आहे. कथा सुरू होते एका लहानशा गावातल्या बालकापासून, श्री रामचंद्र दत्तात्रय पेडगावकर, ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण आणि गरुडेश्वरची ओढ होती. हजारो पारायणांच्या आध्यात्मिक अनुभवांनी त्यांचा मनोबळ इतका प्रखर झाला की एका दिवशी त्यांना दृष्टांतात दत्तगुरूंची आज्ञा मिळाली, तुमच्या गावी पारायण करा. त्यांनी मनापासून ती आज्ञा पाळली आणि तब्बल 1100 पारायणे पूर्ण केली. त्यानंतर श्री स्वामींच्या आज्ञेने सन 1948 मध्ये दत्त मंदिराची स्थापना केली. घराची जागा श्री अंबालाल दवे यांनी मंदिरासाठी दान दिली आणि 1949 मध्ये येथे श्री दत्तमूर्तीची प्रतिष्ठापना झाली. आजही या मंदिरात श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार आणि दत्तबोध यांच्या पारायणांनी परिसर पवित्रतेनं उजळतो. गुजरात राज्यात टेंबे स्वामींच्या प्रेरणेने उभं राहिलेलं एकमेव दत्त मंदिर म्हणजे डभोईचं श्री दत्त मंदिर, जिथे भक्त प्रवेश करताच अनुभवतात दिव्य शांतता, प्रसन्नता आणि भक्तीचं अप्रतिम संगम. जर गाणगापूर आणि गरुडेश्वर दत्तभक्तांसाठी महत्त्वाचे असतील, तर गुजरातमधील डभोई हे मंदिर दत्तभक्तांसाठी जिवंत आध्यात्मिक केंद्र आहे. डभोईच्या श्री दत्त मंदिराचा अनुभव घेतला का? तुमची कहाणी शेअर करा.